नमस्कार, वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात मी वैष्णवी आपलं स्वागत करते. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना नागरिकांसाठी फायदेशीर ठरत आहेत. या योजनांच्या मदतीनं लाभार्थ्यांना शिक्षणाच्या, रोजगाराच्या संधी मिळत आहेत. अशाच काही लाभार्थ्यांविषयी आपण जाणून घेणार आहोत वास्तविकता यशाची या कार्यक्रमाच्या आजच्या भागात. शिवजयंतीनिमित्त राज्यभरात जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्यासह विविध मंत्री आणि माय भारत संघटनेचे वीस हजार युवा स्वयंसेवक सहभागी झाले होते.
नाव घेताच ऊर अभिमानानं भरून येतो, संपूर्ण शरीरात चैतन्याचा संचार होतो, असं राष्ट्राभिमानी मनांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या कार्यकर्तृत्वातून तरुणांसह सर्वांनी प्रेरणा घ्यावी यासाठी शिवजयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. मुख्य कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात झाला. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळी ही पदयात्रा काढण्यात आली. ढोल, ताशे, लेझिम, शिवकालीन क्रीडा प्रात्यक्षिकं, शिवघोषणा आदींनी अवघं वातावरण भारून गेलं.
या पदयात्रांमधून शिवरायांचा समृद्ध वारसा पुढे नेण्याचा संकल्प करण्यात आला.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार तीन नव्या केंद्रीय विद्यालयांना मान्यता मिळाली आहे. यापैकी एक केंद्रीय विद्यालय अकोला इथं होणार आहे. यामुळे शिक्षणाची दारं विद्यार्थ्यांसाठी खुली होणार आहेत.
अकोल्यात केंद्रीय विद्यालय व्हावं यासाठी माजी शिक्षण राज्यमंत्री संजय धोत्रे यांनी केलेले प्रयत्न आणि पाठपुराव्याला केंद्र सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे केंद्रीय विद्यालयाचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. केंद्रीय कॅबिनेटच्या वतीनं महाराष्ट्राला तीन नवीन केंद्रीय विद्यालयांची मान्यता मिळाली असून त्यातील एक केंद्रीय विद्यालय अकोला इथं स्थापन होणार असल्यानं अकोल्याच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी मोठी सुविधा होणार आहे. या माध्यमातून निश्चितच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण कार्य होईल. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कायमच सहकार्य लाभलं, अशा शब्दात अकोल्याचे विद्यमान खासदार अनुप धोत्रे यांनी आभार व्यक्त केले आहेत.
राज्याचे आणि केंद्राचे प्रोजेक्ट रखडले होते, त्यामध्ये प्रायोरिटीने केंद्रीय विद्यालय हे अकोल्यामध्ये चालू करण्यासाठी माननीय मोदीजी यांनी आपल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला आहे. इतर ठिकाणी आणि अकोला शहरासाठी हे केंद्रीय विद्यालय मंजूर झालं आहे. अकोल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे. सी बी एस ई बोर्डमध्ये येणारं केंद्रीय विद्यालय आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना कमी दरामध्ये शिक्षण घेता येईल या दृष्टीने केंद्रीय विद्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. C B S E pattern सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं त्या दृष्टीने हा सरकारने निर्णय घेतला आहे. केंद्रीय विद्यालयातून जे विद्यार्थी शिकून बाहेर येतात हे समाजसेवेसाठी, समाजासाठी नक्कीच ब- भविष्यामध्ये कामी येतात.
जिल्हा परिषद येथील आगरकर विद्यालय इथं पाच खोल्यांची या विद्यालयासाठी उभारणी केली होती. या जिल्हा परिषदेनं त्याला मंजुरी दिली आहे. तसंच कौलखेड खडकी परिसरात पाच एकर जागेचा या विद्यालयासाठी जिल्हा प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. अकोला इथं केंद्रीय विद्यालय स्थापन होणार असल्यानं या निर्णयाचं अकोलेकरांकडून स्वागत करण्यात येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
प्रेक्षक हो, कुठेही जाऊ नका, भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही भरला हात याची जोडीदार. अहो.
काय ग? अग
काय
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता आणि रात्री दहा वाजता, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे.
वाचू आनंदे वाचू
वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री दहा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनः प्रसारण दर बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. धाराशिव जिल्ह्यातल्या धानुरी इथल्या अनिता सुरवसे यांनी आपला गोपालनाचा व्यवसाय वाढवला आहे. गोमय, गोमूत्र, गाईचं दूध, तूप, दंतमंजन अशा विविध वस्तूंची त्या निर्मिती करत आहेत.
महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या माध्यमातून धाराशिव इथल्या अनिता सुरवसे यांनी गोसंवर्धनातून विविध वस्तूंची निर्मिती करत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल केली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातील धानुरी इथल्या अनिता सुरवसे या अंबिका महिला बचत गटात सहभागी झाल्या. त्यांनी आपल्या घरी सुरू असलेल्या देशी गाई संगोपनाचा व्यवसाय या बचत गटाशी जोडला. सुरुवातीला देशी गाईचं गोमूत्र आणि शेणापासून अनिता यांनी दंतमंजन करण्याचा व्यवसाय सुरू केला. यासाठी त्यांनी गाईच्या शेणापासून तयार झालेल्या गोवऱ्यांची राख खलबत्त्यात बारीक करून चाळून घेतली. त्यात शेण, गोमूत्र, गाईचं दूध आणि तूप यांचं मिश्रण करून दंतमंजन तयार केलं. कामधेनू दंतमंजन या नावानं त्यांचं ब्रँडिंग करण्यात आलं. दंतमंजनसह त्यांनी सुगंधी धूप आणि इतरही अनेक वस्तू पंचगव्यापासून तयार केल्या आहेत.
गाईच्या शेणापासून मी दंतमंजन तयार करत आहे. आमच्याकडे पाच सात गायी आहेत, त्यापासून मी हे दंतमंजन तयार करत आहे. यामध्ये हे एक शेण, हे भस्म काळ्या, हे भस्म ह्याच्यापासून केलेलं आहे. शेण आदर धरून वर कपड्यावर गौऱ्या लावून लावलेले आहे. ते डेऱ्यात भाजून लाल असताना ते डेऱ्यात भाजून लिपण लावून त्याला सकाळ उठून चुरून घेतलेलं आहे. त्यामध्ये त्याचं भस्म केलं आहे चुरून. पुन्हा यामध्ये हे गोमूत्र घातलेलं आहे देशी गाईचं. पुन्हा हे ताक घातलेलं आहे देशी गाईचं.
हे पुन्हा दूध घातलेलं आहे. यामध्ये पुन्हा लवंगसुद्धा घातलेली आहे. पुन्हा काळे मीठ घातलेले आहे, शेंदव घातलेले आहे, पुन्हा तूप घातलेले आहे. पुन्हा हे अमृतधारा म्हणून हे वस्तू आहे, हे घातलेले आहे.
पंचगव्याचे अनेक प्रोडक्ट बनवत आहोत मी. त्याच्यामध्ये दंतमंजन आहे, वेदनाशामक तेल आहे, ते धूपकांडी आहे, मच्छर धूप आहे, परत पंचगव्याचं साबण आहे, पंचगव्याचा बाम आहे, वेदनाशामकचं तेल आहे. त्याच्यानंतर काय आहे, काही स- जणांनी सांगितले की बाबा आम्हाला हे याच्यापेक्षा वेगळं काहीतरी द्या, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पेस्टचे साबण तयार केलेले आहेत. अशा अनेक विविध प्रकारचं आमच्याकडं पंचगव्याचे प्रोडक्ट आहेत. नशा तूप आहे, सर्व काही आहे. सेंद्रिय निविष्ठा सर्व तयार करतो. दशपर्णी अर्क, ब्रह्मास्त्र, गोमय, त्याच्यामध्ये सगळं तयार करतो.
या कामासाठी त्यांना उमेदकडून प्रोत्साहन मिळालं असून त्यासाठी त्यांना बचत गटाअंतर्गत कर्जही मिळालं. आता त्यांच्या उत्पादनांना चांगली बाजारपेठही उपलब्ध झाली आहे.
मग आम्ही अंतर्गत कर्ज दिले गटातून, त्यांना बँकेचे कर्ज मिळवून दिले. परत ग ग्रामसंघातून सी I एफच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन केलं, ही तुम्ही का प्रोडक्ट तयार करा. प्रोडक्ट तयार केल्यानंतर दंतमंजन, साबण आहे, दर्दनाशक तेल आहे, बाम आहे डोकेदुखीसाठी. हे केल्यानंतर प्रोडक्ट तयार केले, त्याचा सर्वांना महिलांना त्याचा तेलाचा वापर करण्यास सांगितला, दंतमंजनचा वापर करण्यास सांगितला. त्याच्यातून काय अनुभव आला ते पण सांगितले.
केवळ दुधापासून मिळणाऱ्या उत्पन्नावर उपजीविका करणाऱ्या सुरवसे दाम्पत्यानं या व्यवसायामुळे आर्थिक उन्नती साधली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमुळे लाभार्थ्यांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होत आहेत. अकोला जिल्ह्यातल्या गुडथी इथल्या संजय अटराळे यांनी या योजनेचा लाभ घेत ऑइल मिलचा व्यवसाय सुरू केला आहे.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना लाभार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करणारी ठरली आहे. या योजनेचे अकोल्यातल्या गुडधीचे लाभार्थी संजय अटराळे यांनी हनुमान ऑइल मिलची सुरुवात केली. योजनेच्या माध्यमातून एच डी एफ सी बँकेकडून बावीस लाख रुपयांचा कर्ज पुरवठा करण्यात आला. लोकांच्या चारचाकी वाहनांवर चालक म्हणून काम करणाऱ्या संजय यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यामुळे ते समाधान व्यक्त करत आहेत.
सात प्रकारचं तेल तयार करतो आणि थेट मी मार्केटनं न जाता मी कस्टमरकडे जे जे आपल्याकडे डीलर आहेत यांच्या न देता मी डायरेक्ट तुमच्या घरी जसं असलं होम डिलिव्हरी करून देतो मी. आणि मार्केटपेक्षा मी फार काही कमी रेटमध्ये विकत आहे. दोनशे चाळीस रुपये हा कोल्ड प्रेसचा मी फार कमी रेटमध्ये देतो आहे. का याचे मार्केट प्राईस सव्वा तीनशे साडेतीनशे रुपये या रेटमध्ये आहे. या गुर्दी रहिवाशीमध्ये काय झालेलं आहे की हा माझा एक पहिला प्रोजेक्ट आहे आणि याच्यापासून माझा आता एक दहा ते बारा लोक माझ्या घरी कामाला असतात. याच्या आधी मी असं होतं की मी लोकांच्या घरी कामाला जायचो. आज मला ग-, गव्हर्नमेंटनं हे स दिले की आज मी माझ्याकडे दहा लोकांना मी रोजगार देतो.
उत्पादनाची शुद्धता आणि स्वच्छतेमुळे त्यांच्या तेलाला मोठ्या प्रमाणात मागणी असून त्यांच्यामुळे अनेकांना रोजगारही उपलब्ध झाला आहे. त्यांच्या मिलमध्ये शेंगदाणा, करडई, जवस, बदाम, मोहरी अशा विविध तेलांचं उत्पादन घेतलं जातं. त्यांचा मुलगा भूषण अटराळे शिक्षणासोबतच उद्योजक म्हणून काम करत असल्यानं नवी दिशा मिळाल्याची भावना त्यानं व्यक्त केली आहे.
मी B S C first year शिकत आहे आणि पप्पासोबत मी मार्केटिंगला जातो आणि माझ्याकडे सात प्रकारचं तेल मिळते. योजना मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला, कारण माझे बाबा दुसऱ्या जिथं पहिले कामाला जात होते आणि स्वतः माझ्या घरी आता आठ ते दहा वर्कर कामाला आहेत आणि त्याच्यामुळे मला फ्युचरमध्ये business पण मिळाला आणि माझ्या बाबामुळे माझा आजपर्यंत हा business उभा झालेला आहे.
त्यांनी आपला ब्रँड विविध कृषी प्रदर्शनातून राज्यभर पोहोचवला आहे. अनेक ठिकाणी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना लाभार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी मिळवून देणाऱ्या आहेत. अशा योजनांचा लाभ घेऊन प्रगती करणारे व्यावसायिक अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
प्रेक्षक हो, कुठेही जाऊ नका, भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर. तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा. जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातल्या रुई गावात केंद्र शासनाच्या विविध योजनांच्या मदतीनं महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. विविध खाद्यपदार्थ बनवणे, शेळी पालन, दुग्ध व्यवसाय असे विविध उद्योग सुरू करत इथल्या महिला आत्मनिर्भर झाल्या आहेत.
वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यातल्या रुई गावात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत उडाण आणि सखी ग्रामसंघांनी महिलांसाठी कागदी कप मेकिंग युनिट आणि ग्रामोद्योग केंद्र उभारलं आहे. यासाठी पाणलोट विकास घटक आणि उमेद अंतर्गत चोपन्न बचत गटांना पन्नास हजार रुपयांचा निधी देण्यात आला आहे. या केंद्रामध्ये कागदी कप बनवण्यासह अगदी दळण, मसाला, पापड, पॉपकॉर्न आणि वेफर्स बनवण्याच्या सुविधा देण्यात आल्या आहेत. शेळीपालन, दुग्ध व्यवसायासोबतच चाळीस महिलांना रोजगार मिळाला आहे. महिलांना गावातच सेवा सुविधा मिळाल्यानं उपजीविका मजबूत झाली असून आर्थिक स्वावलंबनही वाढलं आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरते आहे.
पहिले आमच्या गावामध्ये अशी कुठलंही काही नव्हतं, दळणवळण नव्हतं आणि हे पेपर कपचं असं कुठलंही आमच्या गावात काही कामं नव्हते. आणि आता आम्ही या समूहामध्ये आलो आणि समूहामधून आम्हाला हे सर्व माहिती झाली आणि आमच्या महिला पूर्ण पहिले शेतामध्ये कामाला जात होत्या, पण आता घरी बसून हे पेपर कपच्या सर्व कामं करतात, पॅकिंग करतात, त्याला सगळं माहिती झालेली आहे आणि आता सर्व महिला कामं करतात.
पहिलं तरी या गावामध्ये काही उद्योग नव्हते, महिला शेतामध्ये जात होत्या. आता आता कसं सरळ हे उद्योग आले इथं शेतामधून, नाही तर आम्हाला शेवळ्या काढायला मानूरला जावं लागे, कधी मग इकडनं नेऊन पीठ द्या लागे, नंतर पुन्हा तीन चक्रा व्हायच्या आमच्या तिथं मानूरला जायसाठी. आता हे आणल्या मशीना, त्याच्यामुळे आम्हाला जरा चांगलं वाटून राहिलं.
म्हणजे गावातल्या महिलांच्या हाताला काम मिळाले.
हो, काम मिळाले आमच्या इथं, चांगलं झालं. खूप महिला म्हणजे नाही म्हणलं तरी दहा दहा महिला मिळून आम्ही हे काम करतो.
वाशिम जिल्ह्यातल्या अत्यंत दुर्गम भागात वसलेल्या रुई या गावातल्या महिलांना कृषी सिंचन योजनेतून मिळालेल्या प्रगतीचा मार्ग आकांक्षित वाशिम जिल्ह्यातल्या इतर महिलांसाठी प्रेरणादायी ठरेल असा आशावाद उमेदचे मानोरा तालुका अभियान व्यवस्थापक पवन आडे यांनी व्यक्त केला आहे.
सुरुवातीला प्रकल्प येण्याआधीची अ, परिस्थिती अशी होती की अ, अभियानाअंतर्गत अ, बँक कर्ज, सी I F हे निधी आम्ही महिलांना द्यायचो. अ, त्यामधून महिलांचे वेगवेगळे उ- उपक्रम त्यांनी सुरू केले. परंतु अ, हा जो बेल्ट आहे, पाळोदी प्रभाग आहे, याच्यामध्ये स्थलांतरचं प्रमाण जास्त असल्यामुळे अ, व महिला ऊसतोडीला जास्त जात असल्यामुळे अ, याच्यामध्ये अ, जो निधी आहे तो जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यासाठी अ, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत अ, पाणलोटचा हा एम ओ यू करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना जो निधी आपण दिलेला आहे, या निधीमधून महिलांनी अ, छोटे छोटे अ, जे एंटरप्राइजेस आहेत हे सुरू केलेले आहेत.
रुई गावातल्या महिलांनी दाखवलेल्या या प्रगतीमुळे त्या आता स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. त्यांच्या उत्पादनांना चांगली मागणी आहे आणि रोजगारांच्या नव्या संधीही निर्माण होत आहेत. महिलांनी हा प्रकल्प यशस्वी केल्यानं रुई गाव आज अन्य गावांसाठी प्रेरणा ठरते आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी इथल्या शेतकऱ्यानं सोयाबीन निर्मिती प्रकल्प सुरू केला आहे. राज्य शासनाच्या बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अर्थात स्मार्ट योजनेतून हा उद्योग उभा राहिला आहे.
धाराशिव जिल्ह्यात सोयाबीनचं होणारं अतिरिक्त उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव यासाठी करावी लागणारी वाहतूक या सगळ्यापासून शेतकऱ्याची सुटका व्हावी या उद्देशानं लाभार्थी शेतकरी आणि आयवॉच ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक बालाजी पवार यांनी आठ महिन्यांपूर्वी सोयाबीन तेल निर्मिती उद्योगाच्या उभारणीला सुरुवात केली. यासाठी त्यांना ब्याऐंशी लाख रुपयांचं अनुदान मिळालं असून या माध्यमातून त्यांनी कंपनीसाठी अद्ययावत मशिनरी खरेदी करून सोयाबीन निवडणं तसंच प्रक्रिया करून सोयाबीन तेल आणि सोयाबीन डी ओ सी म्हणजेच कुक्कुटपालन करणाऱ्यांसाठी कुक्कुट खाद्य याचं उत्पादन इथं घेतलं जात आहे.
आपण इथे सोयाबीन ऑइल एक्स्ट्रॅक्शन युनिट हे जे चालू केलेलं आहे, याची आपली कॅपॅसिटी साधारणतः वीस ते बावीस ton per day crushing capacity आहे.
आपण हे साधारण ऑक्टोबरमध्येच प्लांट चालू केलेला आहे. याची सुविधा झाल्यापासून आपण सध्या चोवीस तास हा प्लांट चालवतोय. तर याच्यात डी ओ सी सोडून जे काही आपलं ऑइल निघतं ते ऑइल आम्ही ए डी एम लातूरला ए डी एम असो किंवा तुळजाभवानी सोया मुरुड आहे तर त्यांनाही आपण हे क्रूड ऑइल देतो. तर त्याच्यावरती ते पुढे प्रक्रिया करून मार्केटमध्ये देतात. आणि सोयाबीन जे आहे ते आसपासच्या जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा आपण सोयाबीन खरेदी करतो. औसा मोठी बाजारपेठ आहे, तिथल्यापेक्षा आपला पन्नास ते शंभर रुपये रेट शेतकऱ्यांना जास्त राहतो. आणि कमी पडला माल तर आपण बाजार समितीपासूनही आजूबाजूचा माल उचलतो.
धाराशिव जिल्ह्यातल्या पाडोळी इथल्या आयवॉच ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात आलाय. जागतिक बँकेच्या सहकार्यानं महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून सुरू असलेल्या बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अर्थात स्मार्ट योजनेतून हा उद्योग सुरू झाला आहे.
सोयाबीन प्रक्रिया करून आम्ही जी पेंड निघते, जी डीओसी आहे, तर ती डीओसी नंबर एक क्वालिटीची काढल्यामुळं सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मागणी आहे. आणि आम्ही तेल आणि डीओसी आणि ह्या माध्यमातून इथे परिसरातले जे शेतकरी आहेत त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत होता लातूर वगैरे परिसरात नेण्यासाठी, परंतु आता त्यांचा वाहतूक खर्च कमी झाला आणि या ठिकाणी आपण चांगला भाव दिला म्हणून शेतकऱ्याचा जवळजवळ एकेका शेतकऱ्याचा दहा दहा वीस वीस हजार रुपये फायदा झालेला आहे.
क्रशिंगसाठी एक टनाला पंधराशे रुपये खर्च येतोय. सोयाबीन तेलाला एकशे पंधरा ते एकशे वीस प्रति लिटर इतका भाव मिळतो आहे. डीओसीचा दर अठराशे रुपये प्रति क्विंटल या दरानं पवार यांना उत्पन्न मिळते आहे. धाराशिवसारख्या कमी पर्जन्यमान असलेल्या आकांक्षित जिल्ह्यात शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या विविध उपाययोजनांच्या अनुषंगानं सुरू झालेला या सोयाबीन कृषी प्रक्रिया उद्योगामुळे पाडोळी परिसरातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला हक्काची बाजारपेठ तर मिळतेच, शिवाय बाजारभावापेक्षा जास्तीचा दरही मिळतो आहे. यामुळे I watch farmers producer कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेला हा व्यवसाय ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं अर्थचक्र गतिमान करण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी कारणीभूत ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक, धाराशिव.
याबरोबरच VASTAVIKATA YASHACHI या कार्यक्रमाचा हा आजचा भाग इथेच संपला. हा कार्यक्रम आपण DDSahyadriNews या आमच्या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. या कार्यक्रमाविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन यशोगाथांसह पुढच्या भागात. नमस्कार.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
आज पाहिले डोळा
मैत्र हे शब्द सुरांचे या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम संगीत शिवस्वराज्य गाथा भाग दुसरा.
हे गीतही मी लिहिताना ना माझ्या माझ्या डोळ्यासमोर राज्याभिषेकाचा तो पूर्ण सोहळा होता आणि मी ते कवी आहे, मी कवी कल्पनेतून मी तेच डोळ्यासमोर आणू सग आणू शकतो की कसा तो घडला असेल सगळा सोहळा.
सह्याद्रीच्या कडे कपारी चैतन्याचा तूच झरा.